मंडळी नमस्कार, मी आकाश कांबळे. आज मराठा आरक्षणाच्या लढ्यातला एक ऐतिहासिक टप्पा आपल्यासमोर आला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं पाच दिवसाचं उपोषण अखेरी अखेर यशस्वी ठरलं आहे, कारण सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. पण नेमकं हे गॅझेट आहे तरी काय, त्याचा मराठा आरक्षणाशी काय संबंध आहे आणि सरकारच्या निर्णयानं पुढचा मार्ग कसा तयार होतोय, चला सविस्तर समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार. हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हैदराबाद गॅझेट हा एकोणीसशे अठरामध्ये निजामशाही राजवटी दरम्यान प्रसिद्ध झालेला एक महत्त्वाचा सरकारी दस्तऐवज आहे. त्या काळात हिंदू मराठा समाज शिक्षण आणि सर सरकारी नोकऱ्यांपासून वंचित राहिला होता. म्हणून निजाम सरकारनं या समाजाला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणून ओळखून त्यांना आरक्षणाची तरतूद केली होती. याची अधिकृत नोंद म्हणजे या राजपत्रात झाली आहे आणि हाच दस्तऐवज आपण आज हैदराबाद गॅझेट म्हणून ओळखतो. या गॅझेटमधील ही नोंद म्हणजे मराठा समाज ऐतिहासिकदृष्ट्या मागास आहे याचा पुरावा मानला जातो. महत्त्वाचं म्हणूनच जरांगे पाटील सातत्याने सरकारला सांगत होते, हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांना कुणबीमधून ओबीसी आरक्षण द्या. सरकारने या मागणीवर मोठा निर्णय घेतला आहे. उपसमितीने हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्यास मंजुरी दिली. याचा अर्थ असा, गावात, नात्यात किंवा कुळात जर कुणबी जातीच्या नोंदी असतील तर त्या आधारे मराठा व्यक्तींनाही कुणबीमधून प्रमाणपत्र दिलं जाणार. म्हणजे आता मराठा समाजाला आरक्षणाचा दरवाजा उघडण्याचा मार्ग सरकारनं दाखवला आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिले की तुम्ही प्रस्ताव मान्य करा, आम्ही ताबडतोब शासन निर्णय म्हणजे जी आर काढतो. हा निर्णय आल्यावर जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलं. सातारा गॅझेट प्रकरण हैदराबाद गॅझेटसोबतच सातारा, औध आणि पुणे गॅझेट याचीही मागणी होती, कारण या गॅझेटमध्ये काही मराठ्यांची नोंद थेट कुणबी म्हणून करण्यात आली होती. सरकार सरकारचं म्हणणं आहे या गॅझेटच्या अंमलबजावणीत काही कायदेशीर अडचणी आहेत, म्हणून पंधरा दिवसाचा वेळ द्या, आम्ही सर्व तपासून निर्णय घेऊ. यावर जरांगे पाटील म्हणाले, आम्ही वेळ देतो पण सरकारनं शब्द पाळला पाहिजे. सरकारनं फक्त गॅझेटवरच निर्णय घेतलेला नाही, त्याशिवाय काही महत्त्वाच्या मागण्या देखील मान्य केल्या आहेत. आंदोलनकारांचे सर्व गुन्हे मागे घेण्यात येणार आहेत. आंदोलनात बलिदान दिलेल्या कुटुंबियांना आठवड्याभरात आर्थिक मदत मिळणार आहे आणि अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी ग्रामपंचायतीत टाकण्यात येणार, वंशावळी समिती गठीत होणार आणि सर्वात महत्त्वाचं, मराठा कुणबी एकच आहेत असा जी आर दोन महिन्यात काढावा ही जरांगे पाटील यांची अट. मित्रांनो, या निर्णयानं मराठा समाजाचा लढा एका नव्या वळणावर आलाय. आज हैदराबाद गॅझेट लागू झाले, पण खरी कसोटी आहे पुढील दोन महिन्यांची. कारण सातारा गॅझेटची अंमलबजावणी, वंशावळ समितीचं काम आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया ही सर्व नीट झालं तरच मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण मिळेल. जरांगे पाटील यांनी सरकारवर विश्वास दाखवला आहे, पण त्यांनी स्पष्ट सांगितलंय, जर सरकारनं शब्द पाळला नाही तर आंदोलन आणखी तीव्र होईल. म्हणजेच लढा अजून संपलेला नाही, तो फक्त थांबलेला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद गॅझेटचा निर्णय हा मराठा समाजासाठी ऐतिहासिक आहे, पण पुढचा प्रवास कठीण आहे. सरकारची अंमलबजावणी, कायदेशीर प्रक्रिया आणि राजकीय इच्छाशक्ती यावरच मराठा आरक्षणाचं भवितव्य ठरणार आहे. तुमच्या मते सरकार खरंच हा शब्द पाळेल का? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा विसरू नका. धन्यवाद.